निवडणुकीच्या आधी आश्वासनं दिली जातात, पण निवडणुकीनंतर लोकांना लोकप्रतिनिधींपर्यंत पोहोचताच येत नाही. ही पारदर्शकता तुम्ही कशी मेंटेन कराल?
नाही, असं काही नाही की आता लोकांना जर निवडणूक झाल्यानंतर आणि लोकप्रतिनिधीपर्यंत पोहोचता येत नाही, असं काहीच नाही. मी एक सर्वसामान्य लोकांमध्ये राहणारी आहे पहिल्यापासनं आणि आमच्या कॉलनीमध्ये असं कुठलंही नाही आहे की मी कोणाबरोबर बोलणं नाही किंवा हे नाही. आणि मी आजही म्हणजे अर्ध्या रात्री कोणी आलं आणि एक आवाज जरी आम्हाला दिला तरी आम्ही सर्वांसाठी म्हणजे लगेच अवेलेबल असतो की नाही काय मावशी तुमचं काय काम आहे किंवा काय आहे. आणि असं नाही की आपण एक राजकीय नेता झालो म्हणजे वेगळं काही आहे. आपण त्यांच्यासाठी का आलो आहेत, निवडून त्यांनी आपल्याला दिलेलं आहे तर आपण त्यांच्यासाठी का निवडून आलो आहे की त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी. आणि जर त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी आपण अवेलेबलच नसलो तर मग आपण जे आलो आहे त्याचा काही उपयोगच नाही आहे ना. आपण त्यांच्यापर्यंत पोहोचणं, सर्वसामान्यांमध्ये जाणं किंवा सर्वसामान्य लोकांमध्ये त्यांच्या समस्या सोडवणं याच्यासाठी तर लोकांनी आपल्यावरती विश्वास ठेवला आहे ना, त्या विश्वासासाठीच तर आपण पात्र ठरलो पाहिजे. तर असं कुठलंही होणार नाही की आपण निवडून आलो आहे मग आपण लोकांपर्यंत पोहोचणार नाही किंवा लोकांच्या भेटीगाठी नाही. कधीही मला म्हणजे कोणी मला कुठल्याही समस्या सांगितल्या प्रभागामधनं किंवा माझ्याकडनं ज्या अपेक्षा असतील त्या नक्की मी पूर्ण करेन.